चला तर मग मंडळी, आज मस्त असा स्पेशल गोड पदार्थ बनवायचा आहे. लवकरच मार्गशीर्ष महिना चालू होईल, महालक्ष्मी देवीचे उपवास असतात आणि त्याचबरोबर दत्तजयंतीनिमित्त काहीतरी गोडाचं व्हायलाच हवं. उपवास सोडण्यासाठी किंवा प्रसादासाठी आपण काहीतरी गोडधोड करतोच ना, त्यासाठी अगदीच पारंपरिक पद्धतीने गोडाचा शिरा कसा करायचा तो मी दाखवणार आहे. तोही सेम प्रसादामध्ये असतो त्या पद्धतीने केळीचा शिरा. तर हा केळीचा शिरा बनवण्यासाठी सर्वात पहिला इथे मी दूध तापवण्यासाठी ठेवलेलं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध घेऊन छान तापवून ठेवलं. एक कढई घेतली, कढईमध्ये मी बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी आणि तो छान असा एक ते दोन मिनिटं मंद आचेवर परतून घेतला आहे. जेवढा रवा तुम्ही छान परतून घ्याल ना तेवढाच आपला शिरा मस्त मौसूद आणि मोकळा होणार आहे. त्यासाठी शिरा करताना आपला पहिला रवा आपण छान व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजेच भाजून घ्यायचा. खरपूस असा रवा एक ते दोन मिनिटं मंद आचेवर मी भाजून घेतला आणि रवा आता मी बाजूला एका प्लेटमध्ये काढून ठेवला. आणि त्याच कढईमध्ये मी इथे एक वाटी जेवढा रवा घेतला होता त्याच वाटीने एक वाटी तूप घेतलेला आहे. तूप मी इथे अंदाजानुसार घातलं आहे. हवं असल्यास तूप तुम्ही कमी जास्त करू शकता. तूप तापल्यानंतर त्यामध्ये काजू बदामाचे काप घातलेले आहेत आणि काजू बदामाचे काप छान असे तुपामध्ये फ्राय करून घेतले. तुम्ही तुम्हाला आवडेल ते ड्रायफ्रूट्स इथे घालू शकता. दोन केळीचे काप करून घेतलेले आहेत ते यामध्ये घालणार आहे. या केळीचे काप आपल्याला छान असे तुपामध्ये परतवून घ्यायचे आहेत. सेम याच पद्धतीने प्रसादाचा शिरा म्हणजे सत्यनारायणाचा प्रसादाचा शिरा बनवला जातो. त्यामध्ये सव्वा वाटीचं किंवा सव्वा किलोचं प्रमाण घेतलं जातं. जर तुम्हाला प्रसादासाठी करायचं असेल तर सव्वा सव्वा वाटी किंवा सव्वा किलोचं प्रमाण तुम्हीही घेऊ शकता. केळी छान परतून झाल्यानंतर तुपामध्ये इथे मी जो मगाशी आपण भाजून ठेवलेला रवा आहे ना तो यामध्ये घातलेला आहे आणि रवा आणि केळी एक मिनिटभर मंद आचेवर छान असं खरपूस परतून घेतलेला आहे. जेवढा रवा तुम्ही तुपामध्ये छान असा मंद आचेवर परताल ना तेवढाच आपला शिरा मस्त असा खमंग होणार आहे, अगदी तोंडामध्ये टाकताच विरघळणारा. जर रवा कच्चा असेल ना पूर्ण गिजगा होतो त्याचा. रवा इथे मी मऊ मोकळा आणि दाणेदार शिरा होण्यासाठी छान भाजून घेतला तुपामध्ये. मग असे आपण तापून ठेवलेलं दूध होतं ना ते आता यामध्ये अर्ध ओतलेलं आहे आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ही सगळी प्रोसेस करताना गॅस आपल्याला बारीकच ठेवायचा आहे, नाहीतर खाली तळ लागू शकतो. छान असं मिक्स करून घेतलं. आधी थोडं दूध टाकून सगळं मिक्स करून घ्यायचं, नंतर त्यामध्ये अजून दूध टाकलेलं आहे मी. तुम्ही या ठिकाणी अर्ध पाणी आणि अर्ध दूध असंही घालू शकता. लागेल तसं थोडं थोडं दूध टाकून सगळं एकदा मिक्स करून घेतलं. पूर्ण अर्धा लिटर दूध लागलेलं आहे याला. शिरा करताना रवा जेवढा भाजून घ्याल ना तेवढा शिरा आपला मस्त असा रवाळ दाणेदार होतो. अजिबात याच्या गुठळ्या वगैरे काही होत नाहीत, मस्त असा विरघळतो तोंडात टाकताच. तर अशा पद्धतीने दूध घालून सगळं असं मिक्स करून घेतलं. आता मंद आचेवरच आपल्याला एक मिनिटभर असं मस्त वाफ काढून घ्यायची आहे दणकून. त्याच पद्धतीने मी झाकण ठेवून एक मिनिटभर मस्त अशी वाफ काढून घेतली. शिरा आपला मस्त गरगरीत शिजला आहे. आता पुढे काय करायचं आहे, हे सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं.
त्यानंतर यामध्ये मी ज्या वाटीने रवा आणि तूप घेतलं त्याच वाटीने इथे एक वाटी साखर घेणार आहे आणि यामध्ये टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला गोड ज्या प्रमाणात आवडतं त्याप्रमाणे इथे साखर वापरू शकता. कमी जास्त तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे इथे साखरेचा वापर करू शकता. तरी देखील एक वाटीला थोडंसं कमीच आहे, तेवढंच टाकलेलं आहे मी. साखर टाकल्यानंतर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सगळीकडे साखर लागली पाहिजे व्यवस्थित. अशी मिक्स करून घेतल्यानंतर काय करायचं ते मी पुढे सांगणारच आहे. तर मला तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही ही मार्गशीर्ष महिन्यातले महालक्ष्मी आईचे गुरुवार करता का? तर त्या गुरुवारचे देवीचे उपवास तर असतातच. उपवास सोडण्याच्या ताटामध्ये किंवा प्रसादासाठी सेम तुम्ही या पद्धतीने शिरा करू शकता. तुम्ही शिरा कसा बनवता ते नक्की मला कमेंट करून सांगा. घरी कोणताही कार्यक्रम असला, काही गोडाचा करायचा असेल तर या पद्धतीने शिरा तुम्ही अगदी पंधरा मिनिटात बनवू शकता किंवा नाश्त्यासाठीही बनवू शकता. तर मंडळी, कोणत्याही गोड पदार्थामध्ये थोडं जरी मीठ टाकलं तर त्या पदार्थाची चव आणखीनच जास्त वाढते. असं मी माझ्या आजी मम्मीकडून ऐकलं होतं आणि तेच मी सेम फॉलो करते. कोणताही गोड पदार्थ असला तर अगदी चिमूटभर त्यामध्ये मीठ टाकतेच. त्याचप्रमाणे इथे मी एक चिमूटभर म्हणजे पाव चमचा मीठ टाकलेलं आहे. साखर छान विरघळली, मीठ टाकलं आणि मस्त मिक्स करून घेतल्यानंतर एक मिनिटभर छान अशी वाफ काढून घेतली. परत एकदा मस्त गोडाचा आपला केळीचा शिरा तयार आहे, म्हणजेच प्रसादाचा शिरा आपला तयार आहे. तुम्हीही या पद्धतीने माझ्या नक्की बनवून पहा. खूप म्हणजे खूप छान लागतो. मुलेही आवडीने खातील. घरी कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठीही बनवू शकता. तर मंडळी, आजची ही गोड रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक करा. मार्गशीर्ष महिन्यात नक्की एकदा करून पहा. चला तर मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आत्तासाठी बाय, धन्यवाद.